Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. टीप क्रमांक एक, बर्फाचा एक छोटासा तुकडा घ्या आणि तो पॉलिथिनच्या आत ठेवा आणि चेहऱ्यावर लावा, डाग हळूहळू निघून जातील. टीप क्रमांक दोन, उभ्याने कधीही पाणी पिऊ नका, यामुळे उतार वयात तुम्हाला गुडघेदुखीचा आणि टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. टीप क्रमांक तीन, पावसाळ्यात शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ते खराब होत नाहीत आणि त्यावर बुरशीही येत नाही. टीप क्रमांक चार, तुरीची डाळ करताना त्यामध्ये कोकम म्हणजेच आमसूल घालायला विसरू नका, यामुळे पित्त होत नाही आणि चवही वाढते. टीप क्रमांक पाच, पावसाळ्यात बाथरूममध्ये खराब वास येतो, अशा वेळी एखाद्या प्लास्टिकच्या झाकणात एक चमचा बेकिंग सोडा टाका आणि त्यामध्ये इसेन्शियल ऑइलचे काही थेंब टाकायचे आणि कोपऱ्यात ठेवून द्यायचं, यामुळे बाथरूममध्ये घाण वास येत नाही. टीप क्रमांक सहा, बऱ्याचदा चिकन किंवा मटण केल्यानंतर रस्सा शिल्लक राहतो, अशा वेळी तांदूळ स्वच्छ धुवून तुपावर भाजून घ्यावा, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद टाकून अर्धे कच्ची वाफ आणावी. नंतर त्यामध्ये उरलेला रस्सा घालून मंद गॅसवर पंधरा मिनिटे झाकून ठेवावे, म्हणजे सुंदर स्वादिष्ट पुलाव तयार होतो. टीप क्रमांक सात, खमंग फोडणीसाठी आधी जिरे, मग मोहरी आणि शेवटी लसूण घाला. मोहरीला तडतडायला वेळ लागतो, त्यामुळे ही क्रमवारी ठेवा. टीप क्रमांक आठ, गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिक्स केल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही आणि पोळ्या व्यवस्थित होतात. टीप क्रमांक नऊ, आले लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यामध्ये एक चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे, यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते, त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवायचा वेळ वाया जाणार नाही. टीप क्रमांक दहा, लोखंडी चाकू, कढई, तवा किंवा कोणत्याही भांड्याला गंज असेल तर फक्त कांदा कापून गंजलेल्या जागेवर चोळा, सर्व गंज साफ होऊन जाईल. टीप क्रमांक अकरा, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरता खवा मळताना त्यामध्ये अर्धी वाटी पनीर मिसळावे, पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. टीप क्रमांक बारा, कोणतीही भाजी बनवताना मॅगी मसाला किंवा छोले मसाला वापरून तुम्ही जेवणाची चव वाढवू शकता. टीप क्रमांक तेरा, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिकटत नाही. टीप क्रमांक चौदा, कागदपत्रांवर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते. टीप क्रमांक पंधरा, थंडी वाजून ताप आल्यास अर्धा चमचा ओवा खा. यामुळे थंडीचा जोर कमी होऊन घाम येईल आणि ताप उतरण्यास मदत होईल. टीप क्रमांक सोळा. पिठले एकदम टेस्टी आणि झणझणीत होण्यासाठी बारीक मिरचीचा वापर करावा आणि मिरची जास्त प्रमाणात घालावी, म्हणजे पिठले चविष्ट होते. टीप क्रमांक सतरा. बऱ्याचदा खिचडी भांड्याच्या तळाशी लागते. अशा वेळी परातीमध्ये पाणी घेऊन लगेचच ते भांडं परातीमध्ये ठेवावं, म्हणजे चिकटलेला भाग लगेच निघून जातो. टीप क्रमांक अठरा. जर तुम्हाला घरातून पाली पळवून लावायच्या असतील तर कॉफी पावडर आणि तंबाखू यांच्या लहान गोळ्या बनवा. या गोळ्या पाली राहतात त्या ठिकाणी ठेवा. या गोळीत इतकी शक्ती आहे की तुमच्या घरातील सर्व पाली गायब होतील. टीप क्रमांक एकोणवीस. फक्त एक कप दही, दोन चमचे नारळ तेल आणि दोन चमचे कोरफडीचा गर हे सर्व मिश्रण करून डोक्याला लावा आणि एक तासानंतर धुवा. तुमचे केस दुप्पट वेगाने वाढतील.